राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. विषय असा आहे, अर्धा तास स्टोरी ऐकल्यावर आमचीच अक्कल बंद झाली. हा पारच मूड निघून गेला. इतकी भयानक स्टोरी मी लय स्टोरी सांगितल्या, पण इतका भयानक विषय अजून बघितला नव्हता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दाढीबिडी करून यायचं, ती सुद्धा म्हणलं दाढीबिडी काय करायची, पण स्टोरी सांगून घेऊ आता. म्हणजे मूडच गेला आपला, तुम्हाला खरं सांगतो. नेमका काय विषय इसकटून सांगतो. आता घटना जेवढ्या स्पीडनी 4-4 5-5 घटना जर रोजच्या येत असत्या, सांगणार एक कोणाकोणाला कोणती कोणती घटना सांगावं, पण ही घटना अशी आहे दुर्मिळातली दुर्मिळ असं म्हणायला हरकत नाही. हा, आणि नेमका काय विषय आपण जरा व्यवस्थित बघू. वैजनाथ शिंदे, बीड, बीड जिल्हा, आंबेजोगाई तालुका. आता कोर्ट कुठं असतं? गावात नसतं कोर्ट, तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी. तालुक्याच्या ठिकाणी जे कोर्ट आहे आंबेजोगाईला, तिथं वैजनाथ शिंदे फेमस वकील आहे. फेमस कोणाला म्हणतात सांगतो तुम्हाला. जो वकील सत्याच्या न्यायाने लढतो, जो वकील केस स्टडी करताना जी केसमध्ये सत्य आहे त्याच केस ॲक्सेप्ट करतो, आणि जो वकील जिंकणारच आहे असे वकील आहेत बरं का. हा, आता ती माझं वकिलाचं जमत नाही का, तर ती खऱ्याचं खोटं करतात त्यांचं जमत नाही, पण अतिशय चांगल्या आपल्या पेशाशी प्रामाणिक असणारे वकीलसुद्धा आहेत. त्यापैकी एक वैजनाथ शिंदे. का उगाच असं मार्केटमध्ये कुणाचं नाव होत नाही, माउथ पब्लिसिटी म्हणतात त्याला. एक जणाची केस निवडून जिंकून दिली सत्याची, तू 10 ठिकाणी सांगतोय ना, ए हे वकील देवा शिंदे साहेब, त्याने आपली केस निकून दिली बाबा. दुसरं वकील पैसे लई सारखं मागत्यात, मग ती थोडं गरीब आहे, ज्या त्याला थोडा सांभाळून घेईन, साहेब ज्वारी झाले देतो, सोयाबीन झालं देतो, ते शेतकऱ्याला सांभाळून घेणारा वकील एक नंबर, असा विषय असतो. त्याच्यामुळं हा जी वैजनाथ शिंदे आहे ना, वकील खतरनाक वकील, म्हणजे एखाद्याचा करेक्ट एन्काउंटर कसा करायचा कुठं शाब्दिक जज साहेबांच्या समोर, एक नंबर वकील. पण अशा वकिलाच्या बाबतीत काय होते बघा पुढं. आता दुसरी गोष्ट तुम्हाला एक लय महत्त्वाची आतली गोष्ट सांगतो, महत्त्वाची बरं का, ध्यानात ठेवा. एकच वाक्य सांगतो, तुमच्या डोक्यात येणार सगळा विषय. तुम्ही तितके चांगले आहात जितका समाज तुम्हाला ठेवील. हे वाक्य लिहून घ्या पाहिजे तर नीट याचा अर्थ लक्षात येईल. काही काहींना नाही कळायचा, पण लय स्मार्ट आणि हुशार लोक आहेत माझ्यापेक्षा, त्यांना लय माहिती बघा. हां, तुम्ही तितकेच आलं पुढचं लक्षात, हां, तितकेच चांगले आहेत जितका समाज तुम्हाला ठेवीन. तुम्हाला जर अशी परिस्थिती तयार केली तर कुणी काही करू शकतं, ह्यातलाच प्रकार ही केस आहे, ध्यानात ठेवा. वैजनाथ शिंदे आंबेजोगाईचे सुप्रसिद्ध वकील, चौकोनी कुटुंब, घरी बायको आहे, मुलगा आहे 17 17.5 वर्षाचा आणि मुलगी आहे 15 वर्षाची.
आता ह्या मुलीला नववीतून दहावीत गेल्यानंतर त्या आंबेजोगाईमध्ये जशी ती मुलगी दहावीला गेली, ही बघा एखादी घटना कशी घडली. हा प्रकार तुमच्या इथं चालू आहे. तुम्ही फर्स्ट सेकंड थर्ड स्टेजला आहे, आता चौथी आणि पाचवी स्टेज हो नाही अशी माझी इच्छा आहे. पोरीने म्हणायचं त्या तृप्तीने मोबाईल घेतला ना, अमकीने मोबाईल घेतला ना, तमकीने मोबाईल, मला मोबाईल द्या. दिला बा, नववीच्या पोरीला मोबाईल दिला. तिला काय वाईट व्यसन नाही लागलं. त्या मुलीला रील्स बनवायचा नाद लागला. ती नाही सगळं 2-3 मिनिटाचं असं मोबाईल ठेवायचा, नाचायचं येडं वाकडं. आपल्याकडे थोडी अजून मापात आहेत गंमत, तुम्हाला सांगतो. काय काय देतात शिव्या महाराष्ट्रीयन माणूस बरं का, पण UP बिहारला अवघड आहे ते. आता काय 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 दाखवते हे सांगता यायचं नाही, म्हणजे असं अवघड आहे ती, तुम्हाला माहीत सगळं. ही मुलगी त्या रील्स, पण तिला काय ती व्यवस्थित रील्स जमत होतं, पण त्याचं आकर्षण लय. इंस्टाग्राम त्याच्यावर फेमस व्हायचं, त्याच्या फॉलोअर इतके, काय वडापावसुद्धा येत नाही त्या इंस्टाग्राममधून खाण्याचा. तुम्हाला खरं सांग, पैसा नाही काय नाही त्याच्यात. आपलं तर अकाउंट उघडून टाकले, पण मी तिच्यावर आता सक्रिय होणार इंस्टाग्रामवर. माझ्या सबस्क्रायबरने सांगितलं का की जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी इंस्टाग्रामवर लय तरुण पिढी आहे, तरुण पिढीला जरा आपण करेक्ट कार्यक्रम करतो, थांबा. ही पोरगी दहावीला गेली, त्या ठिकाणी एक रोड रोमिओ होता, त्याचं नाव आहे राजकुमार करडे. ही व्यक्ती शॉर्ट फिल्म मेकर होती. शॉर्ट फिल्म बनवणे, कुठे एपिसोड बनवणे, रील्स टाकणे, इंस्टा बिस्टाला फेमस माणूस, पोऱ्यालाच हबी. कशी ओळख झाली काय माहिती उपलब्ध नाही, पण हिने त्याला फोन केला का तिने याला सांगितलं, ही त्याला म्हणली माझ्या रील्स बनव. हा मिलीजुली सरकार, एकाची नाही, हा तेच सरकारचा गुन्हा नाही, हे सगळ्यांचा गुन्हा आहे. महाराष्ट्र कुठलं राज्य बघा, एकाच सरकारला एकाच पक्षाला निवडून देतात. महाराष्ट्र बघा 5 पक्षांना जीवन ठेवतात. मग मी तुझी खजव, मी तू माझी खजव, ओके रिपोर्ट, जनतेला कुत्राच लागतोय पुरा. मग असा प्रकार ते दोघांचं. मग रील्स बनवायला काय, रील्स काय लॉजवर बनवतात का? रील्स तिथं नाही बनवत. रील्स कुठं बनवतात? एखादं गार्डन, एखादा पुतळा किंवा रस्ता किंवा काहीतरी असं मस्त बांधलेली काचेची इमारत, त्याच्या पुढं रील्स, हिरवळ अमकं तमकं, नकली हरिण, नकली जिराफ, त्याच्या पुढं रील्स असतात. केल्या रील्स बनवायला सुरुवात यांनी. रील्स बनवता बनवता अशी पोच घे तशी पोच घे असं म्हणून एकमेकाचा स्पर्श, स्पर्शातून प्रेम, प्रेम, प्रेमातून लफडं, लफड्यातून कंडोम, कंडोममधून शरीराचा देवाणघेवाण, स्पर्शाची देवाणघेवाण, पुरा जांगड होता झाला यांचा. पोरगी बारीक, हा असं काय आता लहान बिन काय कोण राहिलं नाही जगात, आज मला खरं बोलून द्या. आता झालं चालू, आता चालू झाले हो. हा राजकुमार करडे कोण हे जाणून घ्या. हा युवक त्याचे आईवडील अक्षरशः कामाला जातात आणि त्या आईवडिलांची अशी इच्छा होती की आपल्या पोरांनी लय नाही बाबा 500 कमावात, त्याचं लग्न करून टाकावा आणि नातवंड खेळावा, आपलं काम काम सुटावं हातातलं, काही नाही बाकीचं.
आईचं ऐकायचं नाही, बापाचं ऐकायचं नाही. नाव राजकुमार. हां, motorcycle, reels cut, haircut, Saint, रंगीबेरंगी कपडे, ओके, लय अवघड आहे. ते वेगळाच दुनियेत गडी हा. पण वाचून द्या, यांचा सगळा कार्यक्रम चालू झाल्यावर ह्या चौकात रील्स काढ, त्या बागेत रील्स काढ, बोबाट व्हायला टाईम लागतो का? समाज काय करू नये महाराज. समाजाने बरोबर करेक्ट कार्यक्रम केला. समाजाने सांगितलं, साहेब बापाला डायरेक्ट वकील ना आता वैद्यनाथ शिंदे, शिंदे साहेब नाही तुमचं सगळे व्यवस्थित आहे, एवढं नाव आहे मार्केटला नाही का, एवढं जबरदस्त, ही पोरीला थोडं दापावू. ठेवायला मला काय झालं, त्याने बघितलं, अरे बाप, जाऊन पहिला बायकोला शिव्या घातल्या, अक्कल नाही तुला, मी माझं काम करतोय, तुला सांभाळता येत नाही का पोरगी, पोरावर लक्ष देत नाही, पोरीवर लक्ष देत नाही. ती बायको बिचारी गप चुकलं. आता आईचं आणि मुलीचं चांगली समजू शकते, मैत्रीचं असते एक प्रकारची. पोरीला दामदपट केली, असं करू नको बाई, तसं करू नको, हे नको करू. झालं महिना 2 महिने गॅप बंद डायरेक्ट. 2 महिन्यांनी परत ये रे माझ्या मागल्या चालू चालू झालं की परत बोबाटा. परत शिंदे साहेबाला सांगितलं, वकील माणूस आहे, कायदा अख्खा A to Z जाणतो, अभ्यासच कायद्याचा, बघा कायदाची हा त्याची मेंटॅलिटी वकिलाची कशी असेल, ही शिंदे साहेबाची मेंटॅलिटी. गुन्हा बिना करू नये, काय असेल ते. अहो मोठी मोठी युद्ध चर्चेने मिटल्यात, गुन्हा करायचा नाही, करायचा नाही, करण्यास सांगायचं पण नाही, काय असं प्रकार. त्याच्या प्रकारचा माणूस म्हणला, आपण आगीपाशी लोणी ठेवण्यापेक्षा माझी पोरगी बायको दोन्हींना बी बायकोच्या माहेरी सासरवाडीला मला तिकडं पाठवतो, मग लातूरला काही संबंध आहे का? मग पोरगीचं ॲडमिशन काढलं, गेली लातूरला पोरगी, बायको तिकडं पाठवून दिली. म्हणले पोरला म्हणलं आपलं कसं आपण मेस लावू, तसं काय विषय नाही, पण ही कसं आहे तटातट होणं गरजेचं आहे, ही काय ऐकत नाही. काय पुरी 18 वर्ष नाही, अल्पवयीन आहे, इतकी बंगरी पोरगी की त्या नाव सगळं मला एक्सपोज करतो, पण कायद्याने बंदी आहे मला बी, का 18 पूर्ण नाही, काय करणार आहे ती बरं आहे, जय कायदा, हां चलू द्या. आता बघा काय होतं, ती गेली लांब, हा गेला लांब, तटातट झाली. आता ह्या राजकुमारने विषय सोडून द्यायचा का नाही? हा हा सोडून देईन तो राजकुमार कसला. त्याच्याकडे तिचे बरेच रील्स, फोटो, अमकं तमकं असं घेतलेलं, पप्पी घेतलेलं सगळं होतं. ते गेला बा तिकडं लातूरला, बीडवरून आंबेजोगाईहून कुठं लातूर, बरं जाऊन द्या. माहेरी गेला, जिथं तिथं भाऊ होतं, अमकं होतं, त्या मुलीला त्यांनी परत चालू झालं पहिल्यासारखं. आणि हा विषय माध्यमाला पावतात, पण अनैतिक संबंध त्या त्या पोरीचे आणि त्या पोराचे असले पाहिजे, त्याशिवाय पोरगी एवढी पागल होत नाही, हे पण लक्षात घ्या. तिच्या आईला त्यांनी गाठले एक दिवस आणि तिला म्हणला, म्हणजे वैद्यनाथ शिंदे जे वकील आहेत त्यांची मंडळी बायको, म्हणलं बघा आता ही फोटो बघा, हे बघा, तुमच्या पोरीचं पूर्ण आयुष्य बरबाद करून टाकणार आहे मी, आज करणार आहे. तुम्ही म्हणता असाल तर मी तिला कायमचा विषय सोडून द्यायला तयार आहे. अरे म्हणली बाबा तो बरं पाय देव चालून आला, म्हणली बरं झालं सोडून देतोय का? नाही नाही तसं नाही, त्या बदल्यात तुम्ही काय देता? नाही नाही मी तुला काही पैसे देते, तू नको काळजी करू, तुला 5-5 हजार रुपये देऊ का मी? 50,000 रुपये दिले ना तू माझं ना पोरीचं नाव सोडून देशील का? तुझ्या मुळं बघा ते सुद्धा मेसचं खात्यात, म्हणजे तेलसुद्धा असं असतं की मेसचं की ते बऱ्याच वेळेला लोणच्याच्या वर जे तवंग असतो का तो तेलाचा, ते वेस्टेज तेलसुद्धा वापरलं जातं. तुम्हाला जाऊन द्या, आतली गोष्ट आहे ती. मानला तसलं जमायचं नाही, लॉजवर मला तुम्हाला शरीर सुख द्यावं लागेल तर मी तयार आहे बा. बघा आता ही मागणी, याची मागणी आऊन बायाला तो उभा आडवा घाम फुटला बा. आईला म्हणली बेकार का मी, नाही नाही मला त्याला येणार नाही तर मी लगेच बदनामी करत असतो. ए म्हणली तसं काय करू नको. ती बाई तयार झाली त्याला शरीर सुख द्यायला. हे सगळ्यात ही दुसरी चूक आहे मोठी. पहिली चूक मोबाईल पूरला मोबाईल लिहून देणे, ते लाड लाड करणे. दुसरी चूक शरीर संबंधात तयार झाली, महाराजा रंगारंग कार्यक्रम केला यांनी, त्या बाईच्या इच्छेविरुद्ध केला. याचं वय काय, तिचं वय काय, बघा तुम्ही आता दुनिया बघा कशी कशी आहे दुनिया. तिला एखाद्या संमतीने विषय होणे, संबंध होणे, संबंधीशिवाय जबरदस्ती होणे हा फरक असतो. एका वडीत असतं की त्यांनी अनेक वेळा अत्याचार केले, अत्याचार शब्दात बरंच आतलं असतं. काय माहीत तो काय करतोय, कसा करतोय, कुठं कुठं घालतोय, काय काय माहिती आहे आपल्याला, काय माहीत नसतं आपल्याला. वातावरणात झाली की पावसाची शक्यता, आता आपण भिजलो म्हणायचं, वारा बी सुटलंय कचून. ह्या घटनेमध्ये त्या बाईशी आणि ते संबंध केले, ते संबंध केल्यानंतर तिला असह्य झाल्याने वेदना तिने नवऱ्याला सांगितलं. नवऱ्याला सांगितलं, नवऱ्याने केस दाखल केली, पोलिसांनी 376 अत्याचाराचा गुन्हा दाखल केला, याला अटक केली, राजकुमारला पाठवला आतमध्ये. आतमध्ये पाठवला, 5-6 महिने झालं, कायद्याने सोडून दिला बाहेर. बोंबलो का आता, बोंबलो कायद्याच्या नावाने, बोंबायलाच पाहिजे. कायद्याने सोडून दिला. सोडून दिलं, वकील साहेब म्हणलं आलं हे आलं बा परत बाहेर, काय अवघड कंडिशन आहे, जामीनावाला बाहेर. बरं ह्या राजकुमारने आता तरी गप बसावं का नाही? नाही नाही गप बसन तो राजकुमार कसा, नावातच राजकुमार. त्यांनी परत त्या महिलेला ये रे माया चांगलो, नाही तर बदनामी करीन दुनिया करीन. त्या महिलेला एक दिवस इतकं त्यांनी खतरनाक पद्धतीने शरीर संबंध केले, कसे केले तिची त्याला माहिती. तिने मनस्ताप सहन न झाल्याने आत्महत्या केली. आत्महत्या आणि कधी केली या 22 ऑगस्ट 2023 या रोजी आत्महत्या केली. करू द्या. ह्या वकिलाची बायको मरून गेली, परत अटक केलं, परत काही वर्ष दिवसांनी तो सॉरी काही महिन्यांनी बाहेर आला. 2022 आत्महत्या केली होती. त्या पोराची आई गेली, एका वकिलाची बायको गेली, पोरगी सेफमध्ये. त्यांनी पाठवलं तिकडून मेसेज, इथं बेठा की पोरगी गेलीच. काय पोरगी आहे बुवा ही.
हा? कशाला असल्या अवलादीचा म्हणजे पोसायच्या काय आला यांना, कशाला चटक चकट खर्च करायचा यांचा? हा, ती गावाकडं आमचे तुम्हाला सांगतो, पोरीचं लय लय 15-16 वर्षे चालचलन बघतात. तुम्हाला खरं सांगतो, आतली माहिती त्यांना वाटलं ना हो, ही शेजारच्या पोरासंग बुवा जास्तच बोलती, मोबाईल बिबाईल तर देतच नाहीत लवकर, तो विषय नाही. लगेच तारारेरी तारारेरी म्हणजे कार्यक्रम म्हणजे लग्न बिग्न कधी काय काय तर डायरेक्ट साखरपुड्यातच जाऊ द्या गाडी, डोक्याला ताण नको. काय असतात अशा. हा, बाकी सगळ्या चांगल्या शिक्षण घेणाऱ्या. ह्यांनी परत तेवढा विषय केला त्या पोरीची चालू की आता आई गेली म्हणलं तो तिथून ती पोरगी त्यांनी कुठं आणली, आंबेजोगाईत आणली वकील साहेबांनी परत ते शिंदेंनी आणली. 5-6 महिने झालं झालं परत त्यांच्या बेटी गाडी चालू, त्या रील्स आणि दुनिया काय दुनिया आहे. ह्यो राजकुमार माग हटा तर यांनी पुरी पोती ओळखली होती बुवा यांची. काय वकील माणूस तो, त्याचा मुलगा आणि एक रोटी पट्टर म्हणजे मुलाचा मित्र, असे तिघांनी विचार केला. आता परवा दिवशी गोष्ट, 1 एप्रिल, एप्रिल फुल नव्हतं हे, 1 एप्रिलला त्यांनी विचार केला एक गाव आणि 2 तुकडे करून टाकायचं. केलं ना महाराज, खतरनाक इतकं भयानक की त्या ठिकाणी एक कॉलेज आहे आणि त्या कॉलेजच्या बाहेर वृंदावन हॉटेल आहे. वृंदावन हॉटेलच्या समोर रील्स बनवायचं काम चाललं होतं, पोरगी तिथंच गेले बापल्याची असा बेकारवानी त्याला मारहाण केली, मरूनच गेलो हॉस्पिटलमध्ये ते राजकुमार. आता पोलिसांनी कायद्याचं कसं असतं, आपापलं काम करतो. तो मरून गेल्यानंतर राजकुमार मरून गेला, पोरगी नेली घरी, पोरीला सुद्धा ह्याच्यामध्ये टाकले आता त्या सुधार केंद्रामध्ये, सुधारगृहात. पोलिसांनी त्या मृत्यू प्रकरणी राजकुमारच्या वकील, त्याचा मुलगा आणि त्याचा मित्र तिघांच्या ॲट्रॉसिटी आणि तुमचं मृत्यू म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल केला, त्यांना अटक केली. आता वकील साहेब आते, पण ह्या पोराची अशी चूक आहे की त्यांनी सगळ्यात मोठा विश्वासघात केला स्वतःच्या आईवडिलांचा केला महाराज. त्याचे आईवडील अक्षरशः 300 आणि 400 रुपये हजेरीने काम करतात. मग स्वतःच्या आईवडिलांना सोडून ही प्रेमन, ही लपडीन, ही मोबाईलन, ही दुनियादारी याच्यात त्या आईबापाचं त्याच्या दुःख किती मोठं आहे विचार केला का कोणी? ही आजकालची नवीन पिढी, ह्या पिढीची पुरी फाळकी उडाली आत. ते लाल रंग टाकलेलं, ते लाल हगत का काय म्हणतात होते चायनीज, ते खाऊन त्यांचा कार्यक्रम झालाय बाबा. हा चिकन चिकन म्हणजे असं प्रकार आई नाही आणि बाप नाही, त्याला जेनेटिकच नाही ते, असा विषय. हे असलं खाल्ल्यामुळे असले विचार येतात, सगळ्या चुकाच चुका. पण एका वकिलाला सुद्धा स्वतःला खून करायची पाळी आली, ही या घटनेचं वैशिष्ट्य आहे. म्हणून तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो एक वाक्य, तुम्ही तितकेच चांगले आहात जितका समाज तुम्हाला ठेवी. तुमच्या वेळ आले ना राजा हो, तुम्ही सुद्धा मर्डर करता, अशी परिस्थिती आहे समाजामध्ये. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.